तूर लावलेली आहे.
हो.
या तुरीची एकच वैशिष्ट्य आहे, म्हणजे बरेच वैशिष्ट्य आहे, एक नाही.
हं.
तूर एक मरत नाही, वांजचं प्रमाण कमी आहे, म्हणजे 90-100% वांज नाहीच, प्रमाण नाहीच.
हं. हं. हो हो. हं.
आणि 1.5 एकरमध्ये मला 12-13 क्विंटलचं ॲव्हरेज येण्याची अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे तुम्हाला या उत्पन्नाची. तुम्ही आंतरपीक घेतलं होतं याच्यामध्ये 1.5 एकरमध्ये.
आंतरपीक सोयाबीन म्हणजे आंतरपीक आहे 1.5 एकरमध्ये.
बर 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 बरं, आता या तुम्हाला याच्याबद्दल सोल्याबद्दल कसं वाटायला की बुवा याच्या मालाबद्दल?
याच्यामध्ये 30 ते 40% 10-5 सोले शेंग आहे, बाकी 4 सोले, 3 सोले एकही नाही.
हं. बाकी चार. हां. बर बर बर.
हां,
बाकी आता तुम्ही खरीप हंगामात काय सांगसाल बुवा शेतकऱ्याला पुढच्या वर्षी या यशोदा
पुढच्या वर्षी मी यंदा 1.5 एकर लावली, पुढच्या वर्षी मी जमलं तर 10 एकरची अपेक्षा चालू आहे, ते पुन्हा ठिबक करून टाकायची.
YPS 2680.
YP 2680 दुसरी कोणतीच नाही.
बर बर. आणि शेतकऱ्याला पण तुम्ही असंच सांगसाल की बुवा हे YPS 2680 हे वाण खूप छान आहे.
शेतकऱ्याला म्हणजे नाही, आमच्या शेजाऱ्यांना सगळेच म्हणणार YP 2680 लावायची
बर बर. असे तुम्हाला पण येऊन म्हणायले.
म्हणायले, पाहून चालली आपल्या इथं.
बर. नमस्कार.
नमस्कार.